नमस्कार मंडळी, मी तुमचा विशाल परत एकदा आलो तुमच्यासाठी फनी कॉमेडी रिएक्शन व्हिडिओ घेऊन. तर आज आपण बघणार आहोत गावातील टवाळखोर पोरं या व्हिडिओ रिएक्शन. तर लास्ट पर्यंत नक्कीच बघा. तर चला तर मित्रांनो, चालू करूया आपला हा व्हिडिओ. काय लागलं रे? मार. अरे चांगलं मला. हा? शंभर टाकतो.
माकडा तूच टाकला आणि घंटी
मग कोण टाकलं? मार चांगलं.
का मारताय माझ्या पोराला?
तुझ्या पोराला माझ्या
काय तुझ्या पोराला?
अहो त्याला जुळा भाव आहे, तो जसं करल तसं ह्यो करतो या.
का मारताय रे?
जोडा भाऊ म्हणजे
माहित ना
म्हाताऱ्या. लय अवघड करू.
वाट्या लागतोस का?
वाटा लागतो.
ओ मामा, ह्याला जुळा भाव आहे, तो जसं करल का नाही तसंच ह्यो करतो या.
जुळा भाव. अच्छा, म्हणजे दोन जुळे.
अहो खरं सांगतोय मी, वीस वर्षापूर्वीचा विषय आहे.
असं असतंय का खरं?
एका बाईला दोन जुळी पोरं झालेली.
अच्छा, दोन पोरं. अरे, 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 रडू नको. अरे
ही बघा तुमची जुळी पोरं.
एवढे मोठे पोर.
ए गबसा.
ही काय डॉक्टर, जन्मलेल्या पोरासनी दाढी मिशा?
अरे मग काय शिंग येतील काय?
दाढी मिशा. असं कुठं असतं?
जुनवान पोरं जन्माला आली ती तीन वर्ष पोटात होती ती, त्यामुळे जास्त वाढ झाल्या पोरांची.
जवळ? अरे बापरे. तीन वर्ष.
बर बर, पेढ घेऊन येतो मी.
अगं पारे, बघ की त्यासनी जुळी पोरं झाली ती.
अरे
अगं त्यातलं एक न्यू आहे की आपल्यासाठी.
ये.
विमल विमल विमल
विमल गुटखा म्हणतील काय?
नाही अहो, ती माझ्या बहिणीचं नाव आहे का नाही विमल? तीच म्हणते ती विमल.
विमल म्हणतोय वा, विमल.
शिकवलंय का नाही तिने?
आम्हाला मुलबाळ होत नव्हतं, आम्ही त्यातलं एक पोरग पळवून आणलं.
गुटखा खातो. बर. पळवून आणलं चोर.
तर काय, एक पोरग करल तीच दुसरं पोरग करतंय. असा विषय आहे.
असं आहे व्हय.
त्यानं तिकडे शिंबूट टाकला असेल म्हणून ह्यानं तुमच्या अंगावर शिंबूट टाकला.
असा विषय. अच्छा.
बर बर, असू दे, परत माझ्याजवळ फिरकू नको, नाही तंगड तोडणार.
दगड तोडेल ते. हे इथं इकडं ते शिकरत.
अरे वै बिया, कशाला शेंबूड टाकतोय?
शेंबूड
साठवून ठेव आणि उन्हात वाळून त्याचं मीठ तयार कर. पाच सहा पोती मीठ होईल एवढा शेंबूड आहे तुला.
असं कुठं असते रे?
जा फुटणीच्या.
अरे
अरे तुझ्या आईला मी तुझ्या माकडं थांब.
गेलं म्हातारे, पळा आता. पळा पळा पप्पा.
पप्पा पळा. अरे काय झालंय?
काय झालं?
पप्पा, अहो माझा जुळा भाऊ तिकडे पळायला लागला असणार आहे.
हा, तिकडे थांबला वाटतंय, त्याच्यामुळे इकडे थांबलाय.
त्यामुळे मी पण पळायला लागलो बघा.
आईला अवघड आहे बघ.
मी पण पळायला लागलो.
होय.
अवघड तर लय जुळे भाऊ.
पप्पा ऐका की, मला कपडे घ्यायचे आहेत. चला कपडे घ्यायला जाऊया दुकानात.
बर बर, चल जाऊया.
चला.
पोरा, तुझा जुळा भाऊ गावला पाहिजे बघ.
बरोबर.
आयुष्यभर असं चालत राहणार.
असं चालू राहील.
पण ह्याच्यावर काहीतरी उपाय असेलच की.
तरी असणारच उपाय, बघूया काय.
चल बघूया काय उपाय गावतोय. बोला काय पाहिजे?
दुकानदार, एकदम चांगल्या क्वालिटीचा शर्ट दाखवा.
शर्ट.
हो घ्या, एकदम भारी क्वालिटीचा शर्ट आहे.
एकदम भारी क्वालिटीचा.
पोरा चांगला जाळ घाल म्हणजे तापल पाणी.
पप्पा ते पेपर द्या, चुलीत घालतो.
अरे पेपर
ये.
फाडून टाकला रे.
अरे फुकणीच्या
तिकडे त्यांनी पेपर फाडला आणि इकडे यांनी कपडे.
माझ्या पोराने शर्ट फाडलाय, पैसे देतो पण मारू नका.
मारू नका.
वाटत लागा इथनं.
बघा हजार रुपये घेऊन ये. आम्हाला काय गरीब समजलं काय?
पोरा उपाय केला पाहिजे, रोज काहीतरी नवीन कांड होतोय बघ.
आता हे दोघं कुठं चालले? रोजच होतंय.
माझ्या जुळ्या भावाला काढूया, म्हणजे सगळं प्रॉब्लेम सॉल्व्ह होती ती.
काय करतोय म्हातारा घोडा सॉरी सॉरी,
बापू शेठ बोला.
बघा येणार होता, काय झालं?
काय खाजवत बसले?
अहो पोराला पाठवून देतो, मला जरा बँकेत जायचं आहे.
बर बर ऐंशी हजार आलं तर मत देणार, नाहीतर मत देणार ना अजिबात.
बर.
आधी मस्त तरी बघू दे की.
बर बर, द्या पोराला पाठवून.
ओके वैब्या, आपल्याला म्हस विकत घ्यायची आहे, जा आणि बापू शेठच्या शेडवरनं म्हस बघून ये जा.
बर बर येतो बाप्पा, जाऊ का?
बर बर चालतंय, जा.
बर बर चालतंय, चला.
बर बर.
इशल्या
इथे विसल्या काय करतोय आपला?
तुला पोरगी चांगली आहे, आवर लवकर तुझं पोरगी
अच्छा पोरगी बघायला चाललाय.
मला आधीच खबर लागलेली.
अरे तुझ्या बान नाईट पॅन्ट विन शर्ट केलेला का?
नाईट पॅन्ट घालून चालले पोरगी बघायला.
धोतरा विन शर्ट केलेला, मी नाईट पेटव केला पण काय होतंय?
बरोबर
चला मी पण करतो विचार विन शर्ट.
चला चला, काय करायचं ते
करतो.
ओ शेठ कुठं दाखवा लवकर.
ओ शेठ.
ओ शेठ कुठं आहे म्हैस दाखवा लवकर.
अरे, म्हैस बघायला आलं का पोरगी बघ? पोरीला म्हैस म्हणतोय. हा, तिकडे डोळा भाऊ म्हणतोय.
दाखवा तुमची. सॉरी सॉरी, म्हैस नव पोरगी दाखवा तुमची.
फुकणीच्या मग पोरगी बघायला आलता ना होय?
चुकून तोंडात गेलं.
तिकडे ते म्हणते पोरगी, इकडे म्हणते म्हैस.
काय दाखवू?
अरे नको, मस्त दाखवा.
म्हशी.
ए तिला बघितल्यावर जर ती मला
यार, बघितलं की आवडली वा.
ए, तिला बघितल्यावर जर ती मला आवडली तर मी लगेच लगीन करणार तिच्या.
म्हशी बरोबर.
लगीन कराय काय तुला काय पोरगी मिळाली काय?
ए, पोरगी मिळाली का?
चुकून तोंडात काय पण निघायला लागले.
एक तर अंगाची आग व्हायला लागले, पंधरा दिवस झाला आंघोळ केलेला नाही मी.
अरे बापरे, आंघोळ करत जाते पण.
बर पाहुणे, पुरीला बाहेर बोलवा.
अ, परीला बाहेर बोलवा.
बाय ऐश्वर्या, ये बाय.
ऐश्वर्या.
तुम्हाला काय प्रश्न विचारायचा असलं तर विचारून घ्या.
पुरी जरा चालून दाखव ग.
मी काय चुवळत आणि काय?
आईला पोरगी जरा टार्गेटच दिसते.
टार्गेट काय तुझ्यावरच गेली, दिसतंय ते.
माझ्यावरच गेल्या. मी तर काय मी बी टार्झनच आहे.
अरे बापरे, टार्झन दे म्हणते का?
असू दे असू दे, तुम्हाला काय प्रश्न विचारायचा असला विचारून घ्या.
टार्झन दी भैस काढ.
बरं मला सांगा, किती लिटर दूध देत्या?
इकडे म्हैस काढ होतोय.
मला सांगा एका दिवसाला किती लिटर दूध देत्या?
हे जास्त झालं.
पाहुणं काय म्हणतोय पोरग?
काय बोलतोय रे?
दिवसाला किती लिटर दूध पित्या असं मला
दूध किती पिता म्हणतोय? बरं बरं.
तिला दूध नाही आवडत, मलाच आवडतं.
कसा फिरवतोय माणूस?
दूध पितो मी दररोज दोन घोट.
हे बघ, दिवसाला तीन चार लिटर दूध देत्या, पण तुझ्या काढण्यावर राहिलं.
बर.
हिची धार काढायला लागलं ही लात मारत नाही नव्ह का?
धार काढायला लागल्या लात मारत नाही
अरे काय बोललो?
आलायस काय इकडं तू?
काय बोलतोय?
इसल्या, तुझा जुळा भाऊ तिकडे मस बघायला गेला असणार आहे.
हा बरोबर, तिकडे तिकडे गेलं ते तिकडे हे बोलतोय.
त्या, तुझा बाप नाही हो मी पप्पा म्हणला.
बाप्पा.
पप्पा करून घरला घालवीन.
Sorry sorry sorry.
ए, काय कुचकुच बोलायला लागलाय सर?
काय
काय नाही, काय नाही हो, काहीतरी तुम्ही बोलताय.
गेलेलो त्याला तिथं बोललेलं आठवतं या.
हा.
बर बर, आता शुद्धी देऊन बोलाय सांग, नाही तर लात्ता करून हाकलीन.
इसल्या, तू तोंडावर ग बस.
बर पुरी, तुला पोरग पसंत आहे का?
आहे ना पसंत.
तुला पोरगी पसंत आहे का?
त्याला तर लयच पसंत आहे.
लगीन झाल्यावर मला चांगलं चांगलं जेवण करून मलाही पसंत आहे, पण लगीन झाल्यावर मला चांगलं चांगलं जेवण करून घातलं पाहिजे.
जेवण करून खायला ती खाऊ घालणार का तुला? खाऊ घालणार का तिला?
तुला चांगलं चांगलं जेवण घालाय.
Sorry sorry
sorry sorry.
बरं, मला हिच्याबर एकांतात बोलायचंय. बरं, मला हिच्याबर
एखाद्या एकदा एकदाच बोल.
बोल बाबा बोल, एकांतात बोल.
बोल. बोल. म्हैशीला बोलणार तिकडे इकडे मुलीला.
टेन्शन घेऊ नका.
हम्म, कशी लागत चालली बा? अं? जमलं वाटतंय. अरे लयच लागतंय भाऊ.
ऐश्वर्या,
ऐश्वर्या खूप छान दिसती.
तू खूप छान दिसते.
अरे, ते पागल झाले.
सांगू, तर तू खूप आवडलास.
हा. अरे
खरंच?
होय.
मग एक पप्पी घेऊ का?
खरंच पप्पी घ्या घे. मग चांगलं फुकलीच्या म्हशीचा मुका घेतो हा?
लागला का तुला? चल वाटायला लाग.
सॉरी सॉरी शेट.
आणि इकडे येऊ नकोस परत.
सॉरी सॉरी शेट.
आईला काय झालंय?
काय झालंय आता? इथून दिमागात गेलंय.
हा घेते.
अरे सुक्का या लग्नाच्या तुझ्या
अरे लग्नाच्या आधीच घेतो. मी नाही, मी नाही.
काय म्हणते?
पण पण. हे म्हशीच्या माग लागलेलं.
लवकर इस्त्री कर माझ्या शर्टला, मला कासेगावला जायचं आहे.
बर. अरे खाली काय करतोय असं? हॅलो
हॅलो
काय झालं विषय?
स्त्री पकडली त्यांनी. स्त्री का त्यांनी कुठं
माकडा कानाला कशाला लावलीस मग?
माझ्या त्या जुळ्या भावाला
त्यांनी फोन आला असेल, बरोबर.
तिकडे फोन लावला असेल.
इकडे कानाला फोन, इकडे इस्त्री निघाली.
आईला अवघड धंदा झालाय. काय तर उपाय केला पाहिजे बघ.
होय बाप्पा.
काहीतरी करावे उपाय, लय झालं यांचं.
फोन उचलून वरडायला काय झाले?
अरे भावा, काय सांगू तुला, मोबाईल भाजला कानाला.
मोबाईल चुलीत ठेवला होता काय?
नाश्ता करूया.
बरोबर, चालते.
चला नाश्ता करूया. आ
ए विश्ल्या, इकडे की.
इकडे.
काय रे भावा?
बोला.
चल की बॅट बॉल खेळायला. बरोबर, चल चल.
चल, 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 बॅट बॉल खेळ.
अरे कानाला भाजलं जरा.
भाजलं कानाला, इस्त्री लागली.
चल लवकर. ए भावा, आणि बॅट, मी बॅटिंग करणार आहे.
मी करणार बॅटिंग.
माझी बॅट आहे, मी बॅटिंग
माझी बॅट आहे, त्याची बॅटिंग आहे.
वैभ्या, इधर वडापाव खा.
हा, खा. बॉल खायला, बॉल खायसाठी आलंय का?
डोक्या बिकाव पडलेस का काय?
डोक्यावर पडलंय.
सॉरी भावा, जा जा, खेळ टाकतो बॉल.
नीट बोल टाक.
हा, नीट टाक.
टाकी.
टाकी. अरे
बुरट्या काय झालंय?
सॉरी सॉरी बाबा, काय झालं?
सॉरी सॉरी बाबा, वडापाव फेकून मारला.
फोडलंच माझं फुकणीच्या.
डोकं.
बुरट्या आउट केलंस मला, खेळ आता तू.
खेळ आता तू. आउट झाला एकाच बॉलात.
अरे बुरट्या झाडू कशाला घेतला? झाडू
झाडू. गेलं. अरे काय करतोय?
अरे काय मग काय मारतोय?
घे एक अजून रन काढतोय आता. या या कोहली बन आता. कोहलीचं रेकॉर्ड तोडतोय आज. विराट कोहली, विराट विशाल. या काय झालंय?
आईच्या गावात भावा मला कायच कळना काय झालं.
काय करणार त्याला, तिकडे क्रिकेट खेळतोय. घे. म्हाताऱ्याला गेलं परत. आई ग, म्हातारा फुकणी.
थांब थांब तुझ्या
थांब थांब, मार चांगलं म्हाताऱ्याला मार आता. तर मेला तू, मेला मेला मेला, फुकटच मेला. कुठं आलाय आता परत?
आय विश्ल्या, जेवाय सोडून कुठं बोंबलत हिंडतायस?
अगं आहे माझ्या माग म्हातारा लागलेली.
आई आली तुझी.
चल घरला.
चल घरला. अरे हे कुठं हिंडत चाललंय? अरे कोण नेतंय त्याला?
अरे
त्याची आई नेली इकडे ते चाललंय.
तिकडे त्या जुळ्या पोराला कोणतरी वडत असणार आहे.
हा, कोणतरी वडत नेतोय.
म्हणून हे असं करतंय. वैभ्या पुढे एक लात मार रे.
बर बर या.
ओयो. आईला लात मार.
कुत्र्याला
कुत्र्या लात मारली. कुत्र्या.
वैभ्या शेडवर जा, शान साठला असेल शिन कुठं लाव जा.
बर बर लावतो लावतो.
बर बर लावतो, चल.
बर, बर.
इकडे जेवायसाठी आलंय.
आधी जाऊ का?
काही ना काहीतरी घोटाळा होणार आहे इथं पण. काकू, अरे काकू चालू
कशाला पाहिजे का आबीर?
चालू अशी कशी दिसते? चालू नाही, आलू दिसते.
अगं सोड सोड त्याला, मस्करी करायची सवय आहे.
मस्करी, अच्छा मस्करी.
हाय अबीर आणते बस.
चालतंय. दोन दातांनी दिले.
चुटके म्हणलं का चुटके?
चुटके.
अबीर म्हणले चुटकी.
चुटकी चुटकीच आहे तू. तुटके, अरे दात तुटकी तुटकी. शेण सारवतोय दाबला भाऊ. हे? अरे काय काय करतय येड? काय नाही काय नाही, खायचं. शेण खात.
अरे वैभव, अरे शेण खायला लागलास का काय?
शेण खायला लागले.
ते वास घेऊन बघत होतो.
अरे मला वाटलं शेण खायला लागलं.
वास घेऊन बघतोय. शेण खाय नाही, शेण कशाला खाणार?
कुठे गेलेलीस?
अरे मी पप्पांना जेवणाचा डबा द्यायला गेले.
आता पप्पाला.
बरं ऐक की, मला तू खूप आवडतेस.
हा. मला या- मला तू खूप आवडते. ही काळी आवडते तुला?
हो मला
खुश झाली कशी काळी. ए, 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 कशी उडायली. खरंच. चला चला, फसला तू आता. ए दाताडे.
दाताडे
अरे बापरे, दाताडे.
लगीन करायचं जाईत ना.
माकडा घातलं तुला डबऱ्यात.
माकडा?
मला पण नाही तुझ्यावर लग्न करायचं.
मला पण नाही करायचं. अरे गेलं रे बेचाराचं गेलं, परेशान झालं सगळं.
काय बाप्पा?
अरे तुझा जुळा भाऊ कुठं राहतोय त्याचा पत्ता गावलाय मला.
कुठे राहते?
काय सांगता बाप्पा? चला जाऊया मग.
जाऊया जाऊया, चला बघू तर दे कोण आहे. आपल्याला माहिती आहे पण यांना नाही ना माहिती कोण आहे जुळा भाऊ.
तो माणूस म्हणलेला तुझ्या जुळ्या भावाचं घर ह्याच गल्लीत कुठतरी आहे.
इथल्या गल्लीत बघू ते.
चल चल.
कोणत्या गल्लीत?
हा पप्पा हे बघा.
हा? हे बघा.
भावा तू.
भावा तू.
बरं झाला तुम्ही आला.
कुठे जुळे वाटतात तुम्हाला?
पाहुणं, ह्या दोघांच्यावर काहीतरी उपचार केलं पाहिजे बघा.
होय पाहुणं, ह्यानं काय केलं की तेव करतोय आणि त्यानं
आणि याने काय केलं की हे करतोय.
पप्पा गप बसा तुम्ही. पप्पा.
अरे.
भावा कसा आहेस? भावा कसा?
भाव कसा आहे?
जेवलास का?
जेवलास का?
लगीन केलंस का?
लगीन केलंस का?
पोरं आहेत का तुला?
बरं आहेत का तुला?
बाकी काय चाललंय?
बाकी काय चाललंय?
जॉबला कुठं आहेस?
जॉबला कुठे?
ए गबसा.
गप बस दोघं पण एक सारखेच बोलताय.
दोघं पण प्रश्न तुमच्यामुळे डोकं दुखा लागलंय आमचं.
होय पाहुणं, ह्यांच्यावर काहीतरी उपचार केला पाहिजे
म्हणजे काहीतरी उपचार केलाच पाहिजे.
एक उपाय आहे, गावात एक बाबा आहे, तो मला म्हणला याचा उपाय करता येईल आपल्याला.
बघूया काय उपचार आहे.
तो म्हटला फक्त दोघांनी एकत्र घेऊन या तर त्याचा उपाय करता येईल.
बर. चला, दोघांना घेऊन जाऊ.
मग आता हे दोघं पण एकत्र आहेत, चला घेऊन जाया त्या बाबा.
जाऊया घेऊन.
चला.
चला चला तर. ए, असा कसा बाबा आहे? हाडू शाकाहारी बाबा.
बाबा, ओ बाबा, दोघांच्यावर काहीतरी चांगला उपाय करा. दोघं एकसारखं बोलते ती वागते ती बंद करा.
करा उपाय. एकसारखे.
करतो पण दहा हजार रुपये घेणार. देतो बाबा, पण काहीतरी चांगला उपाय करा त्यांच्यावर.
अरे एवढे पैसे घेताय बा? बरं चालेल.
तिकडे उभा राहा, हात वर कर.
वर का हात?
हात पुढे घे.
दोघं पण सोबत.
हात इकडे फिरू.
हेच पाहिजेत बाबा सोबत.
मी काय सांगतोय ते ऐका.
बर, बोला.
बोला बाबा.
मी एक मंत्र देतो, तो तू एकदा आणि तू दोनदा म्हणायचा, ठीक आहे?
बर.
ठीक आहे.
ठीक आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
अरे मी मंत्र अजून सुरूच नाही केला.
अरे मी मंत्र अजून मी मंत्र अजून सुरूच अरे मी मंत्र अजून सुरूच
सुरूच नाही केला. सुरूच नाही केला. सुरूच नाही केला.
बसा.
गा बसा.
गबसा गबसा.
ए माकडांनो, काय बोलू नका.
दोन दोन बोला सांगायला.
काय बोल नका. ए माकडानू काय बोल नका.
काय बोलू नका.
ए माकडानू काय बोल नका. मूर्ख.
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 मूर्ख मूर्ख. दोन वेळ झालं.
तुमच्यात राहता.
तुमच्या तर आता. पळ, पळ, पळ.
नमस्कार मित्रांनो, मी विशाल ठोंबरे.
तर- विशाल ठोंबरे.
नमस्कार मित्रांनो, मी वैभव
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा
या दोघांचे व्हिडिओज लयच भारी असतात बरं.
आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला.
तर-
तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिली सोबत व्हॉट्सअप.
तर मित्रांनो, तुम्ही पण सांगा कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट करून. मला तर लय फार आवडला. मागच्या वेळेस अं, मी लास्टला बोललो होतो, पण काहीतरी माईक वगैरे ते चार्जिंग संपली होती, त्याच्यामुळे बोलू शकलो नाही लास्टला, पण आज बोलतोय. तर हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा कमेंट करून. मला तर मजा आली. यांचे व्हिडिओज लय भारी असतात, मी त्याच्यामुळे यांच्या व्हिडिओजवर जास्त रिॲक्ट करतो. तर सगळ्यात बेस्ट बनवता भाऊ तुम्ही दोघं पण, विशाल आणि वैभव. तसं म्हणा माझं पण नाव विशाल आहे.
तर तुम्हाला कसा हा वाटला हा व्हिडिओ कमेंट करून नक्कीच सांगा. मला तर खा फारच आवडला. तर मी तुम्हाला आता दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटतो असंच एखाद्या कॉमेडीमध्ये. तर सध्यासाठी बाय.